राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवस्वराज्य यात्रा ही महाराष्ट्रभर फिरते. आता दोन दिवसापासून आपल्या Nashik जिल्ह्यात जी स्व स्वर शिवस्वराज्य यात्रा चालू आहे, ही आता उद्या पंचवीस तारखेला अकरा वाजता देवळाली मतदारसंघात या शिवस्वराज्य यात्रेचं आगमन होणार आहे. तरी आम्ही ही पूर्ण तयारी केलेली आहे आणि या यात्रेला महाराष्ट्रभर असा लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे. आणि सर्व नागरिकांना, सर्व पदाधिकाऱ्यांना मी देवळाली विधानसभा अध्यक्ष या नात्याने मी सर्वांना विनंती करतो की ह्या कार्यक्रमाला तुम्ही सर्वांनी उपस्थित राहा आणि आपल्या या शिवस्वराज्य यात्रेची देवळालीचं नाव कसं लौकिक होईल या हिशोबाने आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे. माननीय प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, खासदार अमोलजी कोल्हे साहेब हे मार्गदर्शन करणार आहे आणि जिल्हा अध्यक्ष, शहराध्यक्ष, सर्व पदाधिकारी या मेळाव्याला मार्गदर्शन करणार आहे, या यात्रेला मार्गदर्शन करणार आहे. सर्व कार्यकर्त्यांनी तरी सर्व कार्यकर्त्यांनी विदगाव वडनेर रोड येथे साई ग्रँड लॉन्स येथे हा शिवस्वराज्य यात्रेची सभा आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर सर्व नागरिकांना, सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व पवार साहेबांवर प्रेम करणाऱ्यांना एक मी माझ्या देवळाली विधानसभेच्या वतीनं, विधानसभा अध्यक्षाच्या वतीनं मी सर्वांना आवाहन करतो की या यात्रेची तुम्ही सहभागी व्हा आणि शोभा वाढवा.